नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, देशातील पेन्शन धारकांसाठी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी गुड न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आपण. आणि ते ह्या मित्रांनो की आता कर्मचाऱ्यांना देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन घेता येणार. अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना होणार फायदा. एक जानेवारीपासून नियम लागू होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत समाविष्ट असलेले निवृत्ती वेतनधारक जानेवारीपासून कोणत्याही बँक शाखेतून पेन्शन घेऊ शकतील असे कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी बुधवारी सांगितले. मांडविया यांनी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव साठी केंद्रीकृत pension payment system C P P एसच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे असे कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे. ते सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजचे अध्यक्ष देखील आहेत. ई पी एफ ओची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. तुम्हाला कोणत्याही बँकेतून पैसे मिळू शकतात. मित्रांनो, केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टमसह पेन्शनचे वितरण देशभरातील कोणत्याही बँकेद्वारे किंवा कोणत्याही शाखेद्वारे केले जाईल. मंत्री म्हणाले, सी पी पी एस ची मान्यता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ई पी एफ ओ आधुनिकीकरणाच्या दिशेने एक मोलाचा दगड आहे. या अंतर्गत पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन देशातील कोणत्याही बँकेतून कोणत्याही शाखेतून मिळू शकेल. या उपक्रमामुळे पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन समस्या सुटणार आहे. अठ्याहत्तर लाखाहून अधिक लोकांना याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, ते म्हणाले की ई पी एफ ओचे सदस्य आणि निवृत्ती वेतनधारकांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी ई पी एफ ओला अधिक मजबूत प्रतिसाद देणारी आणि तंत्रज्ञान सक्षम संस्थेत रूपांतरित करण्याच्या आमच्या प्रयत्नाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टमचा ई पी एफ ओच्या अठ्याहत्तर लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. केंद्रीकृत पेन्शन प्रणाली पेमेंट ऑर्डर म्हणजे पी पी ओ एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता देशभरात पेन्शनचे अखंड वितरण सुनिश्चित करेल. निवृत्तीनंतर आपल्या गावी जाणाऱ्या पेन्शनधारकांसाठी हा मोठा दिलासा असेल. ई पी एफ ओच्या चालू असलेल्या माहिती तंत्रज्ञान आधुनिकीकरण प्रकल्प केंद्रीकृत I T सक्षम प्रणाली C I T E S दोन पॉईंट शून्य एकचा भाग म्हणून ही सुविधा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू केली जाईल. पुढच्या टप्प्यात सी पी पी एस आधार आधारित पेमेंट सिस्टम म्हणजे ए बी पी एस मध्ये सहज संक्रमण घडवून आणेल. मंत्रालयाच्या निवेदनात म्हटले आहे की नवीन प्रणाली सध्याच्या पेन्शन वितरण प्रक्रियेतून एक महत्त्वपूर्ण बदल आहे, ज्या अंतर्गत E P F O pension अपडेटच्या प्रत्येक प्रादेशिक प्रादेशिक कार्यालयाला फक्त तीन चार बँकांशी स्वतंत्र करार करावा लागणार आहे. पेन्शन सुरू होण्याच्या वेळी पडताळणीसाठी शाखा आणि पेमेंट रिलीज झाल्यावर लगेच जमा केली जाईल. ई पी एफ ओला अपेक्षा आहे की नवीन प्रणाली पेन्शन वितरण खर्चात लक्षणीय घट करेल. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.